मला जमत नव्हतं, खूप त्रास होता लोकांना. पण ती मांझी जो आहे, त्याची बायको ती काहीतरी प्रेग्नंट असताना तिला तिकडे जाताना मध्येच ती रस्त्यात मरण पावली. त्या मांझीने 22 वर्ष तो डोंगर फोडून तिथं रस्ता तयार केला आहे. बिहारमध्येच आहे ना कुठेतरी, दीपक कुमारजी? हां, तर ते मांझी जे आहेत त्यांचा आदर्श घेऊन वारगड्यांनी पुढं कार्यक्रम चालू केलेले आहेत. उजाड माळरानावरती त्यांनी देशी झाडं लावून तिथं नंदनवन भरले. पशु पक्ष्यांबरोबर ती हा माणूस बोलतोय, जाऊन बघा तुम्ही. त्यांनी शीळ वाजवली की पक्षी येतात. अहो मित्रांनो, अजून काय पाहिजे? त्या माणसाला किती आनंद वाटत असेल. सकाळी उठल्यानंतर भाकरी बांधायची, फडक्यामध्ये मिरची घ्यायची आणि सरळ त्या माळरानावरती जाऊन बसायचं. आता जाऊन बघा, जंगल तयार केलं त्या माणसाने. आणि आपल्यापासून किती जवळ आहे, 10-15 किलोमीटर अंतरावरती आहे. थोडासा खारीचा वाटा आपण श्वास फाउंडेशनने त्यांना दिलेला आहे. 2-1 हजार झाडं आपण पण लावले त्यांच्याबरोबर, अजून लावणार आहोत. 1 कोटी झाडाचं लक्ष त्यांचं नाही, माझं पण आहे. तर हे लक्ष आपल्याला सर्वांना साध्य करायचं आहे. यातून आपल्याला वारगडे साहेबांच्या प्रयत्नातून मला श्वास फाउंडेशनची कल्पना सुचली. धन्यवाद. आणि असे आमचे 12 शिलेदारमध्ये खूप आहेत.